नमस्कार मंडळी, मी मनोज गावकर, गावकरांची गाठी यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतोय. आज माघी गणेश जयंती. सकाळचे आता 5 वाजले आहेत. 5:30 वाजता काकड आरती आहे. थंडी एवढी आहे, पण न्हावची इच्छा नाही आहे. म्हणून सकाळी न्हाणीकडे बसलोय, पाणी तापलेला. आता काय करायचं, झोपायचा की परत आरती जायचा, या टेन्शनमध्ये अजून मी बसलोय. तर ह्यो एक हय आळस काढता सकाळीच माझ्यासोबत, एका सकाळीच उठवलंय माझ्यासोबत. थंडी मरणाची आहे. तर आता आंघोळ करतोय पहिली आणि आरतीक जातोय. आंघोळ झाली. आज पहिल्यांदा ह्या वर्षात मी 5 वाजता उठलोय. म्हणजे प्रत्येक वर्षात मी एकदाच 5 वाजता उठतोय, नाही तर माझी काय 5 वाजता उठायची डेअरिंग नाही ह्या थंडीत तरी. तर थंडीत माझा हात कुडकुडता, मोबाईल पण धरू भेटत नाही. तर आता निघतंय देवळात, बघतोय कोण कोण येईल आता.
सकाळच्या या थंड वातावरणात आणि शांत वातावरणात देवाला जागून दिवसाची सुंदर सुरुवात करण्याचो ह्यो खूप पवित्र क्षण मानलो जाता. काकड आरती म्हणजे केवळ आरती नाही, तर मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करण्याची ही एक परंपरा असा. यावेळी केलेली प्रार्थना मनाक शांतता देता आणि संपूर्ण दिवसासाठी सकारात्मक ऊर्जा भरून ठेवता. आजच्या या मंगल प्रसंगी आपण सर्वांनी मनापासून प्रार्थना करूया की देवाची कृपा सगळ्यांवर अशीच राहून दे, सर्वांचं आरोग्य चांगलं राहून दे आणि प्रत्येकाच्या आयुष्यात सुख, शांती व समाधान नांदून दे. मंदिरात प्रवेश केल्यावर आपणासमोर कासवाचा पवित्र प्रतीक दिसता. हिंदू धर्मात कासव हे स्थैर्य, संयम आणि विश्वाचा आधार याचा प्रतीक मानला जाता. देवाकडे जाताना मन शांत, स्थिर ठेवा याची कासव आठवण करून देता. सत्यनारायण पूजेचो मखर सजावट भक्तीचो प्रतीक हा. कलश म्हणजे समृद्धी, पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जेचा चिन्ह. सत्यनारायणाची पूजा घरात आणि मंदिरात सुख समृद्धीसाठी केली जाता. तर तुम्ही आता बघू शकता, बरोबर 5:30 वाजलेत. आता 5-10 मिनिटात आरती चालू होतली. हय प्रवेश केल्यावर मनाक वेगळी शांती मिळता. समोर विराजमान झालेले गणपती बाप्पाचा तेजस्वी रूप डोळे भरून येतात आणि त्यांच्या मुखावरची शांतता, डोळ्यातील करुणा आणि अंगातून प्रकट होणारा दैवी तेज मनात सगळे विचार शांत करून टाकतात. गणपती बाप्पा म्हणजे बुद्धी, विवेक आणि मंगलतेचे प्रतीक. त्यांच्या तेजातून आत्मविश्वास, धैर्य, आशेचो प्रकाश मिळता. म्हणूनच कोणताही शुभकार्य करण्यापूर्वी गणपतीचं दर्शन घेतलं जाता. हय येऊन प्रार्थना केली की मन हलका आणि नवीन ऊर्जा मिळता.
आणि ह्या सगळ्याक सुंदर बनवता ती रंगीत रांगोळी. रांगोळी म्हणजे शुभतेचा, आनंदाचा आणि उत्सवाचा प्रतीक. देवाच्या चरणी केलेली रांगोळी ही भक्तांच्या श्रद्धेचा सुंदर दर्शन घडवता. चला तर मग या पवित्र वातावरणात भक्तिभावाने काकड आरतीचा लाभ घेऊया.
अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवाञ्चानं शिष्यम् अवपुष्यतातात अवपुरस्तातात अवदक्षिणातात सर्वतो मां पाहि पाहि समन्तातात। त्वं न सचिन्मया ब्रह्ममया त्वं सच्चिदानन्दसी प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानविज्ञानमसि सर्वजगदन्तर्जायते सर्वजगत् तिष्ठति सर्वजगत् वसति त्वं भूमिरापो नलो जपानि वागपदानि त्वं देहत्रादिता त्वं कालत्रयात्ता मूलाधारस्थितोऽसि चक्रिदात्मका योगिन जायते नित्यं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मा गुरुस्त्वं गणाधिगुरुवञ्चार वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार वरदेवसुतं तारेण एतत् तदनुसरं गकार पूर्वरूपम् अकार मध्यम रूपम् अनुस्वार जातरूपं सर्वां सेवा गणेश विद्या गणकऋषि गायत्री देवता गणपति देवता ओम गणपते नमः। एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्थं पाशं कुशधारणं रथं च विभानं मुषकदेवं रक्तरमुद्रं रक्तवासनं रक्तगन्धात्मं रक्तपुष्पेषु पूजितं भक्तां जगत्कारणमुचितम् आविर्भूजात एवं ध्यायति नित्यं नमो वासुदेव नमो गणपते नमः। नमस्पते नमस्ते अस्तु लंबोदरे एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय वरदमूर्ते नमो नमः। मंगलमूर्ति मोरया। हरि ओम नमस्ते गणपते। त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि।
प्रथम वक्रतुंड एकदन्तं द्वितीयं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थं लम्बोदरं।
बारी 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 हा बारी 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 एक नंबर एक नंबर एक नंबर एक नंबर.
शाबास शाबास. हेंका घेते, हेंका घेते सगळ्याक. सगळी लहान सगळी.
दशावतार नाटकांच्या रंगकाच कामासाठी हय मंडप घालूचो घेतलो. दशावतार नाटकाच्या तयारीक हय सुरवात होतली. बांबू पुरून मजबूत मंडप उभारण्याचा काम जोरात चालू केला. परंपरेने चालत इलेल्या पद्धतीने बांबू, दोर आणि मेहनतीच्या जोरावर ह्यो मंडप तयार करूचो ठरलो. याच मंडपात लवकरच दशावतारांचा दैवी रूप प्रेक्षकांसमोर सादर होताला असा. नाटक एवढा भारी आहे की नाटकाचा नाव संत बाळूमामा. तसा बघू गेला तर देवच आमच्या ह्या मंडपात आकार घेतलो.
या गणपती राजाने निर्माण केले आणि त्यांच्यामुळे आम्ही इथे आहोत. नेमकी असा आजकालच्या जमान्यात असल्या भजनात कोण किंमत देत नाही. जो जास्त बोलतो, बडबडतो, फालतू बोलणार त्यांका किंमत असता. असो विषय आहे. जमानोच बदललो, कालमान बदललो, हरिनामाकडे सगळ्यांचा कल कमी झालेलो. पण या कलियुगात नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. काय बोलते, बरोबर ना? तरुण पिढी मोबाईलमध्ये एक नंबर. कोण कोणाक देत नाही, पण चांगला त्याचा वापर योग्य करा, व्यवस्थित करा. घाणेरडो वापर करू नको. नामस्मरणाक कोण बोलावला येणार नाही. पण एवढ्यात नाही, जेव्हा ज्याची त्याची वेळ येते तेव्हा समजतं. भगवंताकडे जाण्याचे मार्ग नऊ, त्याच्यात एक मार्ग आहे. सांगायचं तात्पर्य काय? गणपती गजाननाने ही कला निर्माण केली, याचा उद्या उद्या असू शकत नाही. म्हणून मी ह्या येऊन बसलोय. म्हणून.